नमस्कार मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे, व्यवसाय करताना योग्य प्रकारे व्यवसाय निवडायचा मित्रांनो, त्याच्यातून आपल्याला भरमसाठ पैसे मिळू शकतात मित्रांनो. हे व्यवसाय आहे आपला आणि हे व्हिडिओ विषय असा आहे मित्रांनो, तर विषय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. कसं आहे, त्याच्यातून तुम्हाला आम्ही असे पाच प- व्यवसायातले ते पाच तुम्हाला फायदे तुम्हाला सांगणार आहे. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषयाकडे वळूया मित्रांनो. तर आपल्याला विषय व्यवसाय कसा करायचा तुम्हाला सांगतो. असे त्याच्यातले पाच फायदे तुम्हाला मी सांगणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे. तर पहिला फा पहिला व्यवसाय करताना शेळी पालनाचा घ्यायचा मित्रांनो. शेळी पालनाचा व्यवसाय तो बी चांगला आहे, त्याच्यातून मरणाचे आपण पैसे कमवू शकतो. आणि पाठी पाठी ठेवायच्या बोकड्या, बोकड्याची किंमत तुम्ही दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजारपर्यंत किंमत आहे मित्रांनो बोकड्याची किंमत. तर तो व्यवसाय चांगला आहे मित्रांनो. दुसरा व्यवसाय कोंबडी पालन, कोंब कोंबडी पालनाचा बी व्यवसाय चांगला आहे मित्रांनो. त्याच्यापासून आपण फायदा बी आहे आणि कोंबडीचा बी आपण त्याचे त्याच्यातून पैसा कमवू शकतो आणि सगळं त्याच्यातून आपलं हे चालतं मित्रांनो. त्याच्यामुळे हे बी व्यवसाय चांगला आहे मित्रांनो. दोन विषय, दोन तर झाले फायदे. तिसरा फायदा तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. तर तिसरा फायदा आपला बदक गिदक, म्हणजे बदक नसते का, बदकचा बी व्यवसाय करा मित्रांनो. त्याच्यातून बी आपल्याला हा बारकाले पिल्ले घ्यायचे, ते मोठाले पिल्ले होते, पिल्ले मोठाले झाले की त्याच्यातला बी आपल्याला पैसा भेटतो मित्रा मित्रांनो, भरमसाठ पैसा भेटतो मित्रांनो. ह्यो आपला तिसरा फायदा होता. चौथा फायदा असा आहे मित्रांनो, आपण कोंबड्याचे अंडे, आपण कोंबड्याचे अंडे आपण घेतो मित्रांनो. कोंबड्याचे अंडे घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला वरून आपण असे कॅरेटच्या कॅरेट घेतले तर त्याच्यातले आपल्याला कमसे कम आपल्याला म्हणजे सहा रुपये पाच रुपये असं अंडं पडतं मित्रांनो. आणि इकडे आम दुकानात आपण बाजूला विकले तर आपल्याला आठ रुपये अंडं मित्रांनो जातं. त्याच्यातून दोन तीन रुपये आपल्याला एका अंड्यामागे राहते मित्रांनो. त्याच्यामुळे हे बी व्यवसाय तुम्ही करा, याच्यातून बी तुम्हाला भरमसाठ पैसे मिळू शकतात आणि हे होऊ शकते मित्रांनो. आणि पाचवा फायदा तुम्हाला मी सांगतो, आपण बैल बैल घेताना बैल, गाय, म्हैस हे घ्यायचं मित्रांनो. हे आपण गाय घेतली तर वीस तीस पर्यंत म्हणजे पंधरा पंधरा दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असे पर्यंत जाते मित्रांनो. ती विकली आपण तर ती कमसे कम तीस पस्तीस हजार रुपये किंमत होती मित्रांनो. दहा हजार रुपये आपल्याला एका गाईमागं राहते मित्रांनो. किती म्हैस घेतली तर दहा हजार, दहा पंधरा हजार रुपये राहते मित्रांनो. बैलाची बी किंमत तशी तुम्ही चाळीस पन्नास हजाराचे बैल घेतले आणि ते अजून एका वर्षाने विकले तर त्याचे तुम्ही दुप्पट पैसे कमवू शकता. म्हणजे कमसे कम तीस चाळीस हजार रुपये तुम्ही येणे कमवू शकता मित्रांनो एका वर्षाचा. ते बी ते बी व्यवसाय चांगला आहे मित्रांनो आणि असा व्यवसाय तुम्ही करू शकता आणि तुम्हाला याच्यातून खूप फायदे मिळतात मित्रांनो. याच्यातून भरमसाठ पैसा, पाचही फायद्यातून तुम्हाला भरमसाठ पैसा मिळतो मित्रांनो. तुम्ही हे करू शकता ही मी खात्री देतो मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.